रामकृष्ण हरी माऊली. तर आज आम्ही निघालोय पंढरपूरला जायला आषाढी वारीसाठी. तर आम्ही जाता जाता खूप देवस्थान करणार आहोत. तर काय काय करू ते बघत राहा माझ्या व्लॉगमध्ये, आणि आवडला तर लाईक करा. चला, आणि आज आमच्या गावातून सात बस निघालेल्या आहेत. बस आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि पुढे दोन आहे. आणि हा आमचा सिम्बा नेहमीप्रमाणे आमच्या सोबत चाललाय. आणि हा रॉकी. गाईज रायडर बघा. सहा वाजता निघणार होतो, आता वाजले साडेसात आणि माझ्या भाऊ मला सोडायला आलेत.
इकडे ये. काय बोलतोय म्हणा, मी आता आलो झोपूची.
हे बघ, अजून बुरसाच आहे बघा.
ए बुरसा जरी असला तरी काय काय संबंध नाही.
आता आम्ही निघालो पंढरपूरला आणि आता
गाईज आमच्या सोबत अण्णा पण आहेत.
हे यांच्या आप्पासा काय
आणि मी आता नारळ फोडणार आहे. नारळ फोडल्यानंतर आम्ही सरळ पंढरपूरला जाऊ, पण मध्ये आम्ही पहिल्यांदा महडचं दर्शन घेऊ.
हा, खूप देवस्थान करणार आहोत. हा चला, तर आम्ही चॉकलेट नेण्यासाठी डबल आलेलो घेण्यासाठी.
काहीच ब्रेक फेल.
तर आता ही सातवी बस आलेली आहे आणि आता वाजले पावणे आठ.
आमचं उष्टे तोंडींत कला आमचं ब्लॉग त्याच्यान घेतोस का?
घेईन पुष्ट तोंड्या.
रिपोर्ट मारू रिपोर्ट.
तर गाईज आता आम्ही निघालोय. तर इथे आता आम्ही थांबलोय पेट्रोल भरण्यासाठी बघा गाईज. आणि या बस मध्ये भजन चालू आहे आमचा. आता झाला भजन, झोपा पण झाल्या. तर गाईज आता आम्ही आलोय महडला.
तर आता आम्ही चाललोय दर्शनाला. मुखदर्शनच करू आणि निघू. नाश्ता वगैरे करायचा आहे त्यामुळं. गाईज, या सगळ्या आमच्या गावातल्या आहेत बघा. बघ, बॅगी दादाची मम्मी. <laughs> यांची बस लेट आहे. तर आता आम्ही आलो मंदिरामध्ये, मुखदर्शन करणार होतो, पण एवढ्या लांबून येऊन मग फायदा नाही, म्हणून पूर्ण दर्शन घेऊ आणि नाश्ता करायला जाऊ. तर माऊली, इथे नाश्ता आता आमचा बनतोय, कांदे पोहे. तर गाईज, इथे कांदे पोहे चालू आहे. आणि इथे गाईज, नाश्ता करायला या. गाईज, सगळे शेवटला राहणारे माणसं बघा. आणि हा आमचा गजा दादा. अ वैष्णवी ताई. ओ my God. Guys, नवीन लग्न झालेलं आहे म्हणून. तर आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय दुसऱ्या याच्यावर जायला स्थानावर. तर बघत राहा नक्की माझा ब्लॉग. बाय.
तर माऊली आता आम्ही जेवायला बसलोय सगळेजण. हे बघा देहू देहूमध्ये जेवायला. आता आम्ही थेऊरला आलेलो आहोत आणि इथे आमचं भजन चालू आहे बघा. तर आता आम्ही चाललोय थेऊरला. आळंदीला आम्ही गेलो नाही कारण म्हणजे सगळी दुसरी गेली, मी नाही गेलो कारण माझी तब्येत नव्हती बरी, ताप आलेला मला गाईज. तर आता चाललो आम्ही दर्शन घेऊ आणि इथेच जेवण करू आणि निघू पंढरपूरला जायला. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे चांगला मस्त. यांचं दर्शन काय झालं आणि लगेच निघाले आपले अंजीर घ्यायला. बघा मावशीला तर येडी केली. नाही सोना घेतो आम्ही बघा.
मस्त घेतला साक्षीन तो बघ, साक्षीने घेतला.
सोना बघा सोना. आम्ही बघा काय घेतोय. दर्शन घेऊन आलो इकडे जेवण बनवण्यासाठी. जेवण झाल्यावर जेवू आणि निघू पंढरपूरला जायला. मंदिराच्या साईडला आहे नदी मोठी वाली आणि मासा बघा. इथे जेवणाची तयारी चालू आहे, बघू शकता. तर इथे आता हरिपाठ चालू आहे. जेवण होईपर्यंत हरिपाठ घेत आहेत बघा.
सगळं जेवण रेडी आहे बघा. चवळीची भाजी आहे, डाळ भात. लाईन बघा कशी लावले. सकाळी नाश्त्याला तुम्ही बघितलं असेल किती गर्दी केलेली, म्हणून आता शिस्तीमध्ये घेतात जेवण. सगळी येतील. यो आमचा काल्या. यो. गाईज, जेवताना मोबाईल यूज नाही करत. माझा कसा काढत. सारिका काकू आमची हरवलेली गाईज. गाईज, आमची बस पंक्चर झालेली, पण सगळ्यांना वाटलं हरवलेली आणि गावात आमच्या बोंब झाली का सारिका काकू हरवली.
चवडा थोडासा भात आहे, वरण और चवड्याची भाजी, पापड, लोणचा, मिरची, गुलाबजाम, अ, पाणी थंडा, लेमन.
इकडं बघ. आती आती एवढा नको दिसत. तर गाईज, आता सगळ्यांचा झाल्यानंतर आता आम्ही घेतो जेवायला. थोडासा, तेवढा नको, बस बस.
तर गाई जेवायला आम्ही आता जेवतो आणि जेवल्यानंतर सगळं आवरल्यानंतर आम्ही निघू पंढरपूरला जाण्यासाठी. चला बाय.
गल्यामध्ये ठेवा. तिकडं बाथरूमची सोय आहे. पाणी जास्त वापरा, पाणी कमी वापरू नका आणि चुना भट्टी पण कमी वापरा. चला, हरिओम, जातो आता.
गाईस लाजते बघा. तर आता आम्ही फायनल निघतोय बघा, सगळे रेडी आहेत, जेवलो वगैरे मस्त आम्ही सगळे. आणि ही प्लेस एक नंबर होती, शांत एकदम. हे बघा. तर गाईज आता वाजले रात्रीचे साडे दहा आणि आम्ही निघालोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय. आता उद्याचा व्हिडिओ नंतर टाकणार आहे.